नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. चैत्र शुद्ध कामदा एकादशीनिमित्त मंदिर समितीच्या वतीने श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्यपूजा संपन्न झाली. श्री विठ्ठलाची नित्यपूजा मंदिर समितीचे सदस्य ह ब प शिवाजीराव मोरे व श्री रुक्मिणी मातेची नित्यपूजा लेखाधिकारी मुकेश अनेजा यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी मंदिराच्या समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, ॲडव्होकेट माधवी निगडे, ह ब प प्रकाश जवंजाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी सचिन इधापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले व नित्य उपचार विभाग प्रमुख पांडुरंग बुराडे उपस्थित होते. मंदिरातील श्रींचा गाभारा, सोळखांबी व श्री संत नामदेव पायरी या ठिकाणी कामिनी, गुलाब, ड्रेसिंग साँग टेबल, ऑर्किड, भगवा झेंडू, पिवळा झेंडू, व्हाईटिस विटा, शेवंती, ब्ल्यू आणि पिंक डेझी, पांढरी शेवंती, अष्टर, चाफा व कमळ अशा विविध फुलांनी सजवण्यात आला. विठ्ठल भक्त राजेंद्र पंढरीनाथ नाईक यांनी ही आरास केली आहे. या मनमोहक आरासामुळे मंदिर उजळून निघत आहे.